महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे नेतृत्व, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा काल म्हणजेच बुधवारी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला सकाळी बारामती विमानतळाजवळ विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्या बारामतीनं त्यांना राजकारणात ओळख दिली आणि नेहमी साथ दिली, त्याच मातीत त्यांनी अखेरचा मुक्काम केला. अजित पवार काल सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. आगामी महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीत त्यांच्या चार महत्त्वाच्या सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सुमारे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारामती विमानतळाजवळ लँडिंग करत असताना त्यांचं छोटं विमान कोसळलं. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार विमान धावपट्टीपासून केवळ सुमारे शंभर मीटर अंतरावरच असताना हा अपघात झालाय. या भयानक अपघातात अजित पवार यांच्यासह विमानात असलेल्या सर्व पाच जणांचा जागेवरच मृत्यू झाला. या विमान अपघातानंतर सर्वांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालाय की नेमकी चूक कुठे झाली आणि कोणाची झाली. याची अनेक कारणं असू शकतात. ती कारणं आणि दादांबद्दल अधिक आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. महाराष्ट्रातील राजकारणातला दादा अजित पवार यांच्या मृत्यूनंतर अख्खा महाराष्ट्रातच काय तर देशाला धक्का बसलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कणखर आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून अजित आशाताई अनंतराव पवार यांची ओळख आहे. अनंतराव आणि आशाताई यांच्या घरात जन्मलेल्या अजित पवारांनी त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात सहकारी साखर कारखान्यातून केली होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते पहिल्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. मात्र शरद पवार देशाचे संरक्षण मंत्री झाल्यामुळे त्यांनी आपली जागा काकांसाठी रिकामी केली आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत बारामती विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व ते करत होते. राजकारणात दादा या नावानं ओळखले जाणारे अजित पवार सहा वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर त्यांनी स्वतंत्र नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बारामतीवर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. त्यांची प्रतिमा विकास पुरुष अशी सुद्धा होती. तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचं नातं, शिस्तप्रियता, वेळेचं पालन, सकाळी लवकर उठून कामाला लागणं आणि अखंडपणे काम करत राहणं हेच त्यांच्या ताकदीचं मुख्य स्रोत होतं. ज्या विमान अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाला आहे त्या विमान अपघातानंतर सर्वांच्या मनात एकच प्रश्न उभा राहिलाय, तो असा की नेमकी चूक कुठे झाली. या दुर्घटनेविषयी विमान वाहतूक तज्ज्ञांचं म्हणणं आहे की टेक ऑफ आणि लँडिंग ही उड्डाणातील सर्वात धोकादायक टप्पे असतात, कारण या काळात पायलटवर मानसिक आणि तांत्रिक दोन्ही प्रकारचा प्रचंड दबाव असतो. वाऱ्याचा वेग, रनवेची स्थिती, विमानाचा वेग, उंची आणि नियंत्रण हे सर्व घटक क्षणोक्षणी बदलत असतात. अशा परिस्थितीत अगदी छोटेखानी चूक सुद्धा मोठ्या अपघाताचं कारण बनू शकते.
सविस्तर बोलायचं झालं तर अपघाताची कारणं अनेक असू शकतात. आपण थोडक्यात जाणून घेऊया. हवामान. उडताना पावसाळी ढग, धुकं आणि वेगवान वारे सर्वात मोठं आव्हान असतात. लँडिंगच्या वेळी हवेत असलेला आडवा वारा म्हणजेच क्रॉस विंड विमानाचं संतुलन गोंधळू शकतो. पावसामुळे रनवेवर घसरट वाढते आणि ब्रेकिंगसाठी लागणारं अंतर जास्त होतं. अचानक हवामान बदललं आणि अशा वेळी लँडिंग करण्याचा दबाव आला तर अपघाताचा धोका खूप वाढतो. रनवेची दृश्य क्षमता. जमिनीवर उतरताना पायलटला रनवेवरील लाईट्स, चिन्ह आणि मार्ग स्पष्ट दिसणं खूप आवश्यक असतं. धुके, पावसाळ्यामुळे काचेवरील पाणी साचणं किंवा विमानतळाचा प्रकाश यंत्रणेतील त्रुटीमुळे पायलटला रनवे नीट दिसत नाही आणि अशा परिस्थितीत विमान योग्य मार्गावर येत नाही आणि रनवेवरून बाहेर जाऊ शकतं, ज्यामुळे दुर्घटनेची शक्यता वाढते. कठीण लँडिंग. साध्या लँडिंगमध्ये विमान हळूहळू जमिनीला स्पर्श करतं, परंतु जर वेग जास्त असेल आणि उतरण्याचा कोन चुकीचा असेल किंवा फ्लेअर उशिरा केल्यास विमान जोरात जमिनीला आदळू शकतं. त्यामुळे लँडिंग गिअर खराब होऊ शकतं किंवा विमान उड्या मारत फिरू शकतं. अशा घटनेत सुद्धा दुर्घटनेची शक्यता वाढते. पायलटचा चुकीचा निर्णय. एव्हिएशनमध्ये एक महत्त्वाचा नियम आहे, if in doubt go around. म्हणजेच लँडिंग संदर्भात जर काही शंका असेल तर पायलटला परत उड्डाण करून दुसऱ्या वेळी सुरक्षित लँडिंग करायला हवं. हा निर्णय वेळेत घेतला नाही तर अपघाताची शक्यता आणखीन वाढते. तांत्रिक बिघाड. लँडिंगच्या वेळी विमानात अनेक यंत्रणा एकत्र काम करत असतात. Landing gear, flaps, brake, reverse, thrust वगैरे यापैकी एखादीही प्रणाली बिघडली तर विमान सुरक्षितपणे उतरवणं कठीण होतं आणि अशा तांत्रिक अडचणीमुळे सुद्धा अपघात होऊ शकतो. त्यामुळे अजित पवार यांच्या विमानाच्या अपघाताला यातील नेमकं कोणतं कारण कारणीभूत ठरलं हे सांगणं खरं तर सगळ्यांसाठी कठीण आहे. गेल्या काही दिवसात शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या शक्यतेची चर्चा जोर धरत होती. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुका दोन्ही गटांनी एकत्र येऊन लढवल्या, ज्यामुळे पक्षातील विभागणीवरून निर्माण झालेली दूरदुरुस्ती काही प्रमाणात कमी झाल्याचं सुद्धा दिसलं. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेतल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आशेचा नव्यानं उत्साह जागृत झाला होता. पण विलिनीकरणाचा निर्णय अंतिम होण्याआधीच दुर्दैवानं नियतीनं अजित पवारांना हिरावून घेतलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.